अ, नीलमताईंनी ही बैठक बोलवली आहे असं मला कळतं आहे. खरं नीलमताई अ, आज अ, उपसभापती म्हणून तिथं काम करतायत. त्या सातत्याने आवाका आणतात की आम्ही भरपूर महिलांची कामं करत असतो, पण नीलमताईंचं फक्त सेल्फ कॉन्सन्ट्रेटेड असतं सगळं. त्या काही खूप अ, त्यांना काही फंडिंग आणि काय गोष्टीसाठी त्या असतात आणि त्याच्यासाठी त्या सगळं करत असतात. बरं, आता हा विषय असा आहे की महिलांचा विषय एखाद दोन केसेस झाले की मग काही दिवस गाजवतात आणि त्याच्यानंतर ते सगळेजण विसरून जातात. जे सत्तेत बसलेले आहेत त्यांना हे समजलं पाहिजे, त्यांनी खरं त्यांची बुद्धी ठिकाण्यावर आणली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये राजकारण न करता, नीलमताई तर दिवसभर राजकारण करतात, ज्यांनी त्यांना सगळं काही दिलं त्यांनी एका मिनिटात त्यांना सोडून दिलं. पण ठीक आहे, तुम्हाला काय तुमचे वैयक्तिक निर्णय घ्यायचे होते ते घ्या, पण मराठवाडा असो, विदर्भ असो, या इथं पण आहेत ना सक्षम महिला आणि भरपूर सारं कामही इथं या ठिकाणी केलं जात आहे. विजयाताई बागडे असो, त्या आमच्या अ, अकोल्याच्या अ, ताई आहेत, त्या आहेत, आम्ही सगळे आहोत. भरपूर सारे लोक या ठिकाणी आहेत ज्यांनाही महिला आयोगमध्ये अ, महिलांच्या विषयावर काम केलेलं आहे. खरं शक्ती कायद्याचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे, तेही त्यांनी डस्टबिनमध्ये टाकलेलं आहे. मग माझं असं प्रामुख्याने मत आहे की ह्याच्यामध्ये राजकारण न होता शक्ती कायदा इम्प्लिमेंट झाला पाहिजे. महिला आयोगाचे डिव्हिजनल लेवलवर जे काही अ, मीटिंगा व्हायला पाहिजे, जे काही हिअरिंग व्हायला पाहिजे त्या झाल्या पाहिजे आणि राजकारण विरहित महिलांच्या समस्याकडे आपण बघितलं पाहिजे.